शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर संकष्टी चतुर्थीचा व्हिडिओ येत आहे तुम्हाला. संकष्टी चतुर्थी ज्या दिवशी होती ना तो व्हिडिओ येतोय. तर मी लिहिलेलं आहे देवासमोर श्री गणेश आहे नम असं लिहिलेलं होतं, कारण चतुर्थी होती त्यामुळं. आणि सिंपल अशी रांगोळी काढली देवासमोर. आणि मी आमच्या यात्रा होते ना घराजवळ, ती साईदेवीची यात्रा होते ना, तर तिथून रांगोळीचे छाप आणले होते. दोन आणले होते मी छोटे छोटे, आधी भरपूरच झाले त्यामुळे दोन आणले. हत्तीचं आणि एक सरस्वतीचे हे असतं ना, सरस्वतीचं नाही का आपण जशी पाटीवर असं काढतो तसं एक आणलेलं आहे. तर ते रांगोळीमध्ये खूप छान दिसतं. तर आधी ना दोन दिवस आधी ना बहिणीकडे ना आम्हाला जेवायला बोलवलं होतं. तर तिने काजूची भाजी, ओल्या काजूची भाजी, डाळ भात, चपाती, आमरस असं आम्हाला स्वयंपाक केला होता, जेवायला बोलवलं होतं. तर आता जेवण तर झालेलं आहे. नंतर हे चतुर्थी दिवशीचा व्हिडिओ आहे. तर चतुर्थीचा उपवास होता. तर तुम्हाला माहिती आहे उपवास असला तर मग काय जास्त फळांवर तर नाही दिवस निघत, कारण कामं पण करायची असतात, तब्येत बिघडते, म्हणजे डोकं खास करून दुखतं म्हणजे दुखतात. म्हणून मी साबुदाण्याची खिचडी केली होती. माझा एकटीचाच उपवास होता. तर दही आणि खिचडीचा मी देवाला नैवेद्य दाखवून घेतला. आणि संध्याकाळी उपवास सोडण्यासाठी मी नैवेद्यासाठी आमरस केलेला होता, कारण आंबे होते. तर किती सुंदर आंब्याचा रस दिसतोय. हा हापूस आंब्याचा रस आहे. त्याच्यामध्ये मी काही जास्त टाकलं नाही, साखर आणि वेलची टाकलेली आहे. तुम्ही जायफळ पण टाकू शकता किसून, कारण का आंब्याचा रस खाल्ल्यानं झोप सुस्ती पण येते. तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना सुस्ती येते, झोप येते. आणि त्याच्यामध्ये जायफळ तर टाका, जायफळ टाकल्यामुळे पोटाला बाधत पण नाही. तर खूप छान लागतो आंब्याचा रस पुरीसोबत, पुरणपोळीसोबत. आणि देवाजवळनं फळ ठेवायचं, कधी पण फळ आपल्या झाडांना आलेलं आहे पहिलं फळ देवाजवळ ठेवायचं, किंवा आपण कधी उपवास असला, कधी सण असला तरी देवाजवळ फळ ठेवायचं, कारण आपल्याला पण फळप्राप्ती होते, त्यामुळं फळ ठेवायचं. फळाचं खूप महत्त्व आहे. पहिलं देवाला दिलं तर देव आपल्याला कधीच काही कोणती गोष्ट कमी पडून देत नाही. देव आपली नेहमी सुरक्षा करतो. किती जरी नाही म्हटलं, बरेच लोक देवाला मानत नाही, पण हे जे आता आपण प्रत्येक श्वास घेतोय, अन्न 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 ह्या मातीतून उगवून येतंय आपल्याला खाण्यासाठी. प्रत्येक झाडाचा, फुलाचा, फळाचा रंग वेगळा, टेस्ट वेगळी, सगळं सगळं प्रत्येक गोष्ट या निसर्गामध्ये देव आपलं अस्तित्व दाखवून देत असतो प्रत्येक गोष्टीत. समुद्र समुद्र इतका मोठा आहे, सगळ्या नद्या येऊन मिळतात, इतकं पावसाचं पाणी जाऊन समुद्रामध्ये थांबतं, पण समुद्र कधीच आपली मर्यादा ओलांडत नाही. आपण किती समुद्राजवळ उभं राहतो, समुद्राचा निसर्गाचा आनंद घेतो, पण समुद्र स्वतःची मर्यादा ओलांडून कधीच येत नाही, तो त्याच्या मर्यादेपर्यंतच राहतो. म्हणून असं देवाचं अस्तित्व आहे हे समजून घ्या सगळ्यांनी आणि मस्त आनंदाने जीवन जगा.
स्वतः पण जगा, दुसऱ्याला पण जगू द्या. असे बरेच लोक आहेत की स्वतः दुसऱ्यांना त्रास देणारे, मला तर माहिती आहेत. खूप लोक असे आहेत की दुसऱ्यांना त्रास देतात, पण एक ना एक दिवस त्यांना पण त्रास देणारे भेटतात. हा एक निसर्गाचा नियमच आहे, जसं आपण करतो तसं भरतो. तर मग साधंच जेवण होतं माझं ना, खूप डोकं दुखत होतं म्हणून मी जास्त काही जे स्वयंपाक नाही बनवला आहे. हे वालाची उसळ केलेली आहे आणि फ्रीजमध्ये ना वाटण वाटून ठेवलेलंच होतं. आज तर माझा डबा वगैरे करायला लागतो ना किंवा पटकन स्वयंपाक होण्यासाठी मी करूनच ठेवते. लसूण खोबरं असतं, कधी कधी कांदा खोबऱ्याचं पण असतं आणि शेंगदाण्याचा कूट पण कायम असतो माझ्याकडं. तर मी हे वालाची उसळ मग कांदा कापून घेतलेला आहे, उभा कापलेला आहे, त्याच्यामध्ये सगळे मसाले घातलेत. परत हा आपला मसाला पण घातला आहे, चांगला परतून घेतला आहे आणि सगळं वाल घातल्यावर मीठ वगैरे घातलं आहे, लाल मिरची पावडर घातले. तर मी सोलापुरी लाल मिरची असते ना, सोलापुरी मसाला असतो ना, घाटी मसाला, तो घातलेला आहे. तो मला बहिणीने दिला होता. त्याच्यानं भाज्या खूप छान लागतात. थोडा तिखट असतो पण चव जास्त चांगली असते. प्रत्येक ठिकाणचा मसाला वेगळा वेगळा असतो. आमची मावशी, मामा किंवा आमच्या गावाकडे जर गेलात ना तर तिकडचं म्हणजे इकडच्या साईडचं, सातार साईडचं पण स्वयंपाक याची चव वेगळीच असते. पण मला असं वाटतं की कोकणातला आणि तिकडचं सातारच्या साईडचा स्वयंपाक किंवा सोलापूरच्या साईडचा स्वयंपाक ना प्रत्येक ठिकाणच्या चवीमध्ये ना फरक असतो. कारण पाण्यामुळं, पाण्याचा गुणधर्म स्वयंपाकामध्ये उतरतो. तिकडचं पाणी, कोकणातलं पाणी ना पिण्यासाठी स्वयंपाक तर लागतोच चांगला, पण पिण्यासाठी कोकणातलं पाणी जास्त चांगलं लागतं. बघा तुम्ही हे करून बघा, चव घेऊन बघा आणि सातारा साईडचं किंवा सोलापूर साईडचं पाणी पिऊन बघा, लगेच पाण्यामध्ये बदल जाणवतो आपल्याला. आणि हे बघा मी तिसई देवीच्या यात्रेमध्ये ना कानातले घेतले होते, 2 जोड घेतले कानातल्याचे आणि माझ्या बहिणीने पण घेतला ना कानाचे जोड, तिचे वेगळे आहेत आणि माझे वेगळे आहेत, हे मी तुम्हाला दाखवते. आणि हे जीन्सवर वगैरे घालायला छान दिसतात म्हणून एक जोड जीन्सवर घालण्यासाठी घेतला आहे. तर आंब्याचा रस माझा करून झालेला आहे. चतुर्थी होती म्हणून काहीतरी गोड करायला पाहिजे म्हणून मी आंब्याचा रस केलेला आहे. नाहीतरी आता आंब्याचा सीझन आहे, पहिलाच आंब्याचा रस आहे, देवाला नैवेद्य दाखवला आहे. आणि माझी चपाती नाही केली मी, साधंच जेवण केलेलं आहे. आणि वेपर्स तळलेत, पापड तळले आणि वालाची उसळ, भात आणि आमरस. तर सिंपल जेवण आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे नैवेद्याचं ताट मला कमेंट्समध्ये सांगा. तुमची तब्येत बरी नसल्यावर तुम्ही करता का अशा प्रकारचा स्वयंपाक? माझं खूप डोकं दुखत होतं, मला ना असं चपाती करण्याची इच्छाच नव्हती आणि केल्यावर खाणारसुद्धा न, खाणारे तर खातातच म्हणा, किती नाही म्हटलं तरी, पण ज्याची तब्येत बिघडते तोच खात नाही फक्त. हे तर जगाचीच रीत आहे, प्रत्येक घरात हे चालत असतं. तब्येत बरी असो नाही तर नसो, स्वयंपाक केलेला घरातले सगळेजण खातात चांगले. तर तुम्हाला कसं वाटलं संकष्ट चतुर्थीचं उपवासाचं ताट? चला.